नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी बघणार आहोत, मोठी खुशखबर, आनंदाची न्यूज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. लाडक्या बहिणींचा बघा ऑक्टोबरचा हप्तासुद्धा लवकरच जमा होणार आहे आणि इथं बघू शकता तुम्ही लाडक्या बहिणींसाठी सामाजिक विभागाचे बघा 410 कोटी रुपयाचा जो आहे तो निधी मंजूर झालेला आहे आणि eKYCसाठी तुम्हाला 18 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे आव्हान शासनाने दिलेले आहे. संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेचा जो तुमचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो वितरित करण्यासाठी सामाजिक न्याय विभागाकडून 410 कोटी 30 लाख रुपये जे आहे ते निधी मंजूर करण्यात आलेला आहे. बघा, त्यामध्ये आता बघा निधी मंजूर करण्यासाठी अनुसूचित जातीतील लाभार्थ्यांसाठीच वापरला जावा असे हा निधी वितरित करताना नमूद करण्यात आलेले आहे. बघा, तर आता याविषयी शासन स्तरावर जो निर्णय आहे तो जारी करण्यात आलेला आहे आणि लाडकी बहीण योजनेतील बोगस जे आहेत बोगस लाभार्थ्यांना आळा बसावा यासाठी या योजनेत eKYC बंधनकारक करण्यात आलेले आहे. बहुतांश लाडक्या बहिणींसाठी eKYC पूर्ण केले असल्याचेही महिला व बालविकास विभाग आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे. आता eKYC करण्यासाठी 18 सप्टेंबरपासून 2 महिन्यांची मुदत देण्यात आली असून 18 नोव्हेंबरपर्यंत ती पूर्ण करण्यात यावी असे आवाहन आदिती तटकरे मॅडम यांनी केलेले आहे. तसेच आदिती तटकरे मॅडम यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आढावा घेतला. महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी महायुती सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर या संदर्भात बघा मोठी गुड न्यूज आहे. महत्त्वाकांक्षी जी योजना आहे ती सुरू झालेली आहे आणि यातच तुम्ही जो आहे या योजनेअंतर्गतच पात्र महिलांना GR जो आहे तो 1500 रुपया वाटप संदर्भात त्यांच्या बँक खात्यात जमा संदर्भात दिला आहे. बघा, राज्यातील ज्या लाखो लाडक्या बहिणी आहेत, त्या लाखो महिलांना या योजनेचा थेट लाभ मिळत जावा असून अनेक लाभार्थी महिलांच्या जीवनात या योजनेमुळे आर्थिक स्थैर्य निर्माण झालेले आहे. तसेच आतापर्यंत काही महिन्यांचे हप्ते सरकारकडून नियमितपणे वितरित करण्यात आले आहेत. मात्र लाभार्थी महिलांची माहिती अधिक अचूक आणि पारदर्शकपणे पडताळणी केली जावी यासाठी महिला व बालविकास विभागाने आता eKYC प्रक्रिया बंधनकारक केलेली आहे आणि या प्रक्रियेतून प्रत्येक लाभार्थ्यांची ओळख आणि पात्रता आधार क्रमांकाद्वारे सत्यापित केली जाणार असल्याचे ते म्हणाले आहेत. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या खुश झालेल्या आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. बघा, आता तुम्हाला 29 ऑक्टोबर रोजी तुम्हाला बघा GR प्रसिद्ध करण्यात आलेला होता. त्यामध्ये लाडक्या बहिणींना सामाजिक व न्याय विभागाकडून 410 कोटी 30 लाख रुपयाचा जो निधी आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. आपण आता बघितलं, परंतु आता लवकरात लवकर हप्ता वितरित केला जावा या संदर्भात सर्वीकडे चर्चा सुरू झालेली आहे. लाडक्या बहिणींसाठी लवकरात लवकर हप्ता वितरणाचा कार्यक्रम जो आहे तो लवकरच सुरू होणार आहे. तर बघा, आजची तुमची महिना संपण्याची शेवटची तारीख आहे 31 ऑक्टोबर. ठीक आहे, तर 31 ऑक्टोबर तर तुम्हाला सांगतो मी लाडक्या बहिणींनो, तर तुम्हाला जास्तीत जास्त आता 4 ते 5 दिवसामध्ये, 4 ते 5 दिवसामध्ये किंवा 3 ते 4 दिवसांमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो लाडक्या बहिणींना 1500 रुपये. ठीक आहे, त्या संदर्भात मोठी आताची बातमी समोर आलेली आहे, लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट असते लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा. ज्या ज्या लाडक्या बहिणींपर्यंत अजूनपर्यंत त्यांनी आधार कार्ड नंबर जो आहे तो लिंक केलेला नाही, तर त्यांनी आधार नंबर अगोदर लिंक करा. कारण बहुतेक अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांनी अजूनपर्यंत आपल्या मोबाईल क्रमांकाशी जो तुमचा आधार नंबर आहे तो अजूनपर्यंत लिंक केलेला नाही. त्यामुळे त्यांना OTP येत नाही, बरेच काही प्रॉब्लेम येत आहेत, त्यांचं eKYC होत नाही. त्यामुळे त्यांनी अगोदर हे काम करा आणि नंतर तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण करा. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि सर्वीकडे लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. त्यांच्या खात्यामध्ये DBTद्वारे जे 1500 रुपये रक्कम आहे ती खात्यामध्ये जमा होत आहे. लवकरच तुमच्या खात्यामध्ये ही DBTद्वारे ही रक्कम जमा होणार आहे आणि सर्वात मोठी ही गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट असते लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी ही गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. सर्व लाडक्या बहिणी आता फायनली खुश झालेल्या आहेत. त्यांच्या खात्यामध्ये जी रक्कम आहे ती जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, चिंता करू नका. लवकरच तुम्हाला 1500-1500 रुपये जे ते खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय मोठी आणि धमाकेदार अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी ही नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय मोठी आणि नवीन अपडेट असते लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी देत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व ज्या लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, लवकरच ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तो तुमचा जमा होणार आहे आणि त्या संदर्भात मोठी गुड न्यूजसुद्धा समोर आलेली आहे. लवकरच तुमचा जो हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो वितरित करण्यासंदर्भात बघा सामाजिक व न्याय विभागाकडून 410 कोटी 30 लाख रुपयाचा जो निधी आहे तो वाटप झालेला आहे, म्हणजे मंजूर झालेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना काळजी करण्याचं कारण नाही, लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो वितरित केले जाणार आहे. तर 15 नोव्हेंबरपर्यंत eKYCची जी मुदत आहे ती वाढवण्यात आलेली आहे. आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर लाडक्या बहिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.